नाशिक येथील कविवर्य काशिनाथ महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे गणपतीचे वाहन बालगीत बालगीत. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. तुम्ही छोटे बाप्पा मोठे पेलता हो कसे, तुम्ही छोटे बाप्पा मोठे पेलता हो कसे, पाडू नका बरं त्यांना होईल त्यांचे हसे, पाडू नका बरं त्यांना होईल त्यांचे हसे. चालताना धावताना ठेवा तुम्ही भान, चालताना धावताना ठेवा तुम्ही भान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. तुमच्या संगे सदा कदा असतात बाप्पा, तुमच्या संगे सदा कदा असतात बाप्पा, सांगा बरं काय तुम्ही मारतात गप्पा, सांगा बरं काय तुम्ही मारतात गप्पा. बाप्पा आहेतच तसे फार बुद्धिमान, बाप्पा आहेतच तसे फार बुद्धिमान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. बाप्पा संगे तुमचाही आहे मोठा थाट, बाप्पा संगे तुमचाही आहे मोठा थाट, सदा पुढे भरलेले मोदकाचे ताट, सदा पुढे भरलेले मोदकांचे ताट. नाना प्रकारचा मिळे प्रसादही छान, नाना प्रकारचा मिळे प्रसादही छान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. आरतीच्या वेळी तुम्ही ऐट धावता का, आरतीच्या वेळी तुम्ही ऐट धावता का, कोण म्हणतं कोण नाही लक्ष ठेवता का, कोण म्हणतं कोण नाही लक्ष ठेवता का. डोळे ताट ठेवता अन उंच करता कान, डोळे ताट ठेवता अन उंच करता कान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. एक काम करा आमचं बापांना म्हणावं, एक काम करा आमचं बापांना म्हणावं, यंदा तुम्ही जाऊ नका इथेच राहावं, यंदा तुम्ही जाऊ नका इथेच राहावं. बाप्पा वाचून नाही आम्हा सुख समाधान, बाप्पा वाचून नाही आम्हा सुख समाधान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान.
उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान. गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. धन्यवाद.